नमस्कार विद्यार्थी मित्र हो, मी अक्षय तुम्हा सर्वांचं स्वागत करत आहे Adira's worldमध्ये. तर विद्यार्थ्यांनो, आज आपण पाहणार आहोत स्वराज्य जननी जिजाऊ यांच्याविषयी भाषण. चला तर मग पाहूया. वाघाची आई बनायला काळीज वाघिणीचंच लागते. वाघाची आई बनायला काळीज वाघिणीचंच लागते, म्हणून तर जिजामाता तुमच्या चरणापुढे मान माझी सदैव झुकते, मान माझी सदैव झुकते. सन्माननीय व्यासपीठ व व्यासपीठावरील प्रमुख पाहुणे व वंदनीय गुरुवर्ग आणि माझ्या मित्रमैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार. स्वराज्य जननी, राजमाता, मासाहेब, जिजामाता, आऊसाहेब अशा अनेक नावांनी ओळखल्या जाणाऱ्या जिजाऊ यांच्या कार्याबद्दल माहिती नाही असा कोणीही माणूस सापडणार नाही. ज्यांनी स्वराज्याचे स्वप्न बघितले आणि स्वप्नच नव्हे तर ते सत्यसुद्धा घडविले. जिजाऊंचा जन्म 12 जानेवारी 1598 रोजी बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड राजा येथे लखुजीराव जाधव व म्हाळसाबाई यांच्या पोटी झाला. बालपणापासून राजमाता युद्ध, शिक्षण, राजनीती इत्यादीमध्ये कुशल होत्या. जिजाऊंचा विवाह डिसेंबर 1605 मध्ये शहाजीराजे भोसले यांच्याशी झाला. स्वराज्य निर्मितीचे स्वप्न उरी बाळगणाऱ्या वाघिणीने 19 फेब्रुवारी 1630 रोजी बाळ शिवबाला जन्म दिला. तेव्हाच स्वराज्य निर्मितीची वाटचाल सुरू झाली. आपल्या मनात असलेली हिंदवी स्वराज्याची संकल्पना शिवरायांच्या माध्यमातून प्रत्यक्षात साकारली. प्रत्येक मावळ्यात स्वाभिमान निर्माण केला. प्रत्येक मावळ्यात शिवबा घडविला. महाराष्ट्रातील मोठमोठ्या सरदारांना जे जमले नाही ते त्यांनी करून दाखवले. त्यामुळेच शिवाजी महाराज हे आदर्श राजे, रयतेचे राजे, जाणता राजे, छत्रपती ठरले. अशा या महान माता जिजाऊंनी 17 जून 1674 रोजी वयाच्या 80व्या वर्षी रायगडाच्या पायथ्याशी पाचाड गावी अखेरचा श्वास घेतला. महाराष्ट्राच्या संपूर्ण इतिहासाला कलाटणी देणाऱ्या स्वराज्य जननी जिजाऊंना शतशः नमन करून मी माझे भाषण थांबवतो. जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र. धन्यवाद. तर विद्यार्थी मित्र हो, असेच नवनवीन व्हिडिओज, नवनवीन माहिती मिळवण्यासाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि पाहत रहा Adiras world. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.